फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल.
दुसरं तुला इडा नाही
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सरळ ठेव जाऊ. हा, ते शॉल नीट कर.
तर आत्ता चाललेलो आहोत आम्ही बाहेर आणि बाहेर कशा चाल साठी चाललेलो आहोत तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चलो बाय. तर आत्ता आलो आम्ही मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी, कारण आत्ता मला बनवायची आहे पावभाजी, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. तर टोमॅटो आणि शिमला मिरची वगैरे घेते, मग तुमच्याशी बोलते.
मम्मी बायचे व्हिडिओ काढू आपण. कुठे चालली?
चला, तू करते ना, तू भाजी घेते? हा, ठीक आहे. पैसे नाही माझ्या हातात. उतरायचं म्हणते, पाय चप्पल नाही.
जाऊ, चालू दे.
बीट कसं आहे?
आई आई
चप्पल घे, हातात नाही घ्यायची, पायात घाल. हे गेले तिकडे पाव घेण्यासाठी. आता तिकडे गेल्यानंतर बोलणार नाही हा काही. मी जेव्हा जाईल तेव्हाच घेतील. हा घ्यायचं बच्चा, चल. हम्म. किती घेऊ बाबा?
आई आई मी पाच पाव खाणार. काय
मी तर चार डझन घेतले.
साडे
हा?
सहा.
काय पाहिजे तुला?
आई तू सहा घेतले, सहा.
तुला पण बघायचं आहे. नाही तुला
आई तू सहा डझन घेतले, चार डझन.
सांगतो बघ, काकी काय देते बघ आपल्याला. पाव पाहिजे ना तुला? काय ते चांगलं नसतं मला, खूप गोड आहे ना, पोटामध्ये बाबू झालाय ना तुझ्या.
ही वाले एक मिनिट.
हे हवंय का?
येल्लो का? आई, येल्लो कलर.
आणि श्री तुला पण घ्यायचं? तुला घ्यायचं?
दुसरा कोणता आहे? पिस्ता आहे का? पिस्ता नाही आपल्याला तुमचा.
तिला पण द्या स्ट्रॉबेरीज, परत ते रडतील वेगळं वेगळं म्हटल्यावर. स्ट्रॉबेरीज आहे ना ते? हां स्ट्रॉबेरीज नाही, दोन्ही पण स्ट्रॉबेरी द्या. आणि झेरॉक्स काढायची आहे मला प्रिंट. कुठे?
आई खोल ना, आई खोल ना.
त्या काकींकडनं खोलून घे. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ताच मी घरी आलेले आहे. भाजी वगैरे घेतली, पाव घेतले आणि त्याच्यानंतर वीचे जे झेरॉक्स काढायचे होते ॲबॅकसचे, तर ते झेरॉक्स वगैरे काढली आणि आता घरी आले. माझी पूर्ण तयारी झालेली आहे. पाव वगैरे मी गरम केलेत. आज बनवत आहे मी पावभाजी, हे मेन सांगायचं होतं तुम्हाला. तर पावभाजी बनवत आहे. पाव वगैरे माझे रेडी झालेले आहेत, म्हणजे गरम करून झालेले आहेत. आणि भाजी पण माझी आधी रेडी झालेली आहे, कारण अजून शिट्टी होते त्याच्या आधीच मी कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट करून ती याच्यामध्ये तेलामध्ये म्हणतो ना आपण, तर ते सर्व करून झालेलं आहेत. मसाले वगैरे टाकून झाले, ते गॅस बंद केला. आणि आता जेव्हा इकडे म्हणजे कसं वटाणे नव्हते, कारण ह्या सीझनमध्ये वटाणे भेटत नाही, तर मग मी प्रसादला पाठवलं स्मार्ट बाजारमध्ये आणि तिथनं घेऊन आलो. जे की आपण सॉरी जे की आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवतो ते वटाणे घेऊन आलेले आहोत स्टोअर केलेले, आणि तेच आज मी यूज केलेलं आहे पावभाजीसाठी. तर पावभाजी कशी झाली आहे हे मी तुम्हाला नक्की सांगेल, यांचा रिव्ह्यू घेते. हे आलेले आहे आत्ताच इकडे आणि लगेच मोबाईल घेऊन पडायचं, म्हणजे आम्हाला दिवसभर काही काम नसतं, आम्ही फक्त आणि फक्त मोबाईल बघत असतो. तीन महिने आठ महिने काम करत असतो, तीन महिने आमच्याकडे कंटिन्यू हातात मोबाईल असतो. जोपर्यंत आमचं डोकं दुखत नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू मोबाईल बघत असतो. मी जरी हातातनं मोबाईल ओढला की दोन मिनटं बाजूला राहतो, पुन्हा तो हातात येतो आणि थोडाफार टाइमपास असतो मुलांसोबत, वीचा थोडाफार स्टडी घेतात, परीसोबत थोडंसं खेळतात, बस. बाकी वेळ इतर वेळ फक्त ह्या बेडवर पडलेले असतात असे आणि मोबाईल बघत असतात बस. बरोबर की मी काही खोटं बोलते, चुकीचं बोलते मी बाबा? नाही ना?
पीस
ठीक आहे, दोन पीस खायचे.
पीस. अगं चिकू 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 डिस्क्याव
तर इकडे आलेली आहे श्रीयू.
डिस्क्याव
श्रीयू पाय घ्या की बाबा खाली.
डिचक्याव.
काय करते ग बच्चा तू?
आजी.
अच्छा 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 अच्छा. श्रेयू, बाबां तू काय करत असते ग सारखी? काय करतात तुम्ही दोघे? डान्स करतात ना? पोट दुखतंय? अरे बापरे, बाबा पोट द्या चोळून.
चल इकडे.
आई.
आईनेच चोळायचं, बाबांनी काहीच नाही करायचं.
ते.
बाबांनी काय करायचं?
ते.
मोबाईल बघायचा, बरोबर ना?
ने.
नाही, काही नाही, मी असंच मस्करी करते. बघायचं बघतात म्हणा ते, असं नाही की बघत नाही, पण मग तेवढंच टाइमपास असतो, दुसरा काही टाइमपास नसतो. थोडंसं बाहेर गेलं की तेवढंच असतं, थोडाफार तेवढा टाइमपास होतो. बाकी वेळेस तर मग ते असतात मोबाईलमध्ये.
ते.
तुला पण बघायचे. <laughs> या आहे माझ्या गट्टूराम, हा आहे माझ्या गट्टूराम.
आम्हाला.
कोणासारखी ग श्री तू? बाबांसारखी की आईसारखी आहे ग?
मी नाही अजून नाही छातीली.
कुणासारखी दिसते तू?
त्या छातीली बाबूची छातीली.
बाबून बाबूसारखी दिसते?
हा.
बाबांसारखी नाही दिसत?
नाही.
आणि आईसारखी? आईसारखी दिसते?
हा.
वाव, आईसारखी दिसते ना माझी श्रीयू?
आई, आई, आता याच्यानंतर एक व्हिडिओ नाही बरं का?
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ताच मी घरी आलेले आहे. भाजी वगैरे घेतली, पाव घेतले आणि त्याच्यानंतर वीचे जे झेरॉक्स काढायचे होते ॲबॅकसचे, तर ते झेरॉक्स वगैरे काढली आणि आता घरी आले. माझी पूर्ण तयारी झालेली आहे. पाव वगैरे मी गरम केलेत. आज बनवत आहे मी पावभाजी, हे मेन सांगायचं होतं तुम्हाला. तर पावभाजी बनवत आहे. पाव वगैरे माझे रेडी झालेले आहेत, म्हणजे गरम करून झालेले आहेत. आणि भाजी पण माझी आधी रेडी झालेली आहे, कारण अजून शिट्टी होते त्याच्या आधीच मी कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट करून ते याच्यामध्ये तेलामध्ये म्हणतो ना आपण, तर ते सर्व करून झालेलं आहेत. मसाले वगैरे टाकून झाले, ते गॅस बंद केला. आणि आता जेव्हा इकडे म्हणजे कसं वटाणे नव्हते, कारण ह्या सीझनमध्ये वटाणे भेटत नाही, तर मग मी प्रसादला पाठवलं स्मार्ट बाजारमध्ये आणि तिथनं घेऊन आलो. जे की आपण सॉरी जे की आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवतो ते वटाणे घेऊन आलेले आहोत स्टोअर केलेले, आणि तेच आज मी यूज केलेलं आहे पावभाजीसाठी. तर पावभाजी कशी झाली आहे हे मी तुम्हाला नक्की सांगेल, यांचा रिव्ह्यू घेते. हे आलेले आहे आत्ताच.
इकडे आणि लगेच मोबाईल घेऊन पडायचं. म्हणजे आम्हाला दिवसभर काही काम नसतं, आम्ही फक्त आणि फक्त मोबाईल बघत असतो. तीन महिने आठ महिने काम करत असतो, तीन महिने आमच्याकडे कंटिन्यू हातात मोबाईल असतो. जोपर्यंत आमचं डोकं दुखत नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू मोबाईल बघत असतो. मी जरी हातातनं मोबाईल ओढला की दोन मिनटं बाजूला राहतो, पुन्हा तो हातात येतो आणि थोडाफार टाइमपास असतो मुलांसोबत. वीचं थोडाफार स्टडी घेतात, परीसोबत थोडंसं खेळतात, बस. बाकी वेळ इतर वेळ फक्त ह्या बेडवर पडलेले असतात असे आणि मोबाईल बघत असतात बस. बरोबर की मी काही खोटं बोलते, चुकीचं बोलते मी बाबा? नाही ना?
पीस.
ठीक आहे, दोन पीस खायचे.
पीस. अगं चुकू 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 डिशक्याव
तर इकडे आलेली आहे श्रीयू.
डिशक्याव
श्रीयू पाय घ्या की बाबा खाली.
डिचक्याव.
काय करते ग बच्चा तू? अच्छा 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 अच्छा. श्रीयू बाबा तू काय करत असते ग सारखी? काय करतात तुम्ही दोघे? डान्स करतात ना? पोट दुखतंय? अरे बापरे बाबा, पोट द्या चोळून.
चल इकडे.
आई
आईनेच चोळायचं, बाबांनी काहीच नाही करायचं.
ते
बाबांनी काय करायचं?
ते
मोबाईल बघायचा, बरोबर ना?
ने
नाही काही नाही, मी असंच मस्करी करते. बघायचं बघतात म्हणा ते, असं नाही की बघत नाही, पण मग तेवढंच टाइमपास असतो, दुसरा काही टाइमपास नसतो. थोडंसं बाहेर गेलं की तेवढंच असतं, थोडाफार तेवढा टाइमपास होतो. बाकी वेळेस तर मग ते असतात मोबाईलमध्ये. तुला पण बघायचं. <laughs> या आहे माझ्या गट्टूराम, हा आहे माझ्या गट्टूराम. कुणासारखी ग श्री तू? बाबांसारखी की आईसारखी आहे ग?
मी नाही अजून नाही छातीली
कुणासारखी दिसते तू?
छातीली बाबूची छातीली.
बाबून बाबूसारखी दिसते?
हा.
बाबांसारखी नाही दिसत?
नाही.
आणि आईसारखी? आईसारखी दिसते?
हा.
वाव, आईसारखी दिसते ना माझी श्रीयू. इकडे माझी पावभाजी रेडी झालेली आहे.
कशी पडली?
कशी झाली बाबा?
छान, एक नंबर.
छान झाली, एक नंबर ना. श्रीयू कशी झाली बाळा? छान ना? खा पोट भरा. बाबू कशी झाली रे?
तुझी कशी आहे? सांग ना आईला कशी आहे धान्या.
नाटके आहे तो पक्का. बघा अशी माझी पावभाजी झाली आहे. इकडे पाव भाजली. प्रेम बघा ना बाप लेकीचं, स्वतः खात नाहीये पण बाबांना भरवते.
आता एक तुझ्या घास बाळा. हा
<laughs> धम्म्यांनो, खरोखर खूप छान झाली आहे पावभाजी. मी पण टेस्ट केली, खूप छान लागते. हो का मामा, तू सांग कसे झाले?
भारी.
छान झाले खरंच खूप. अरे बाश, कांदा भरवते, पावभाजी भरवते, लिंबू पिळते. हम्म. अरे बस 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 बस, मिक्स करून द्या बाबा, तिने खूप लिंबू पिळलं.